आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
नमस्कार, मी संगीता बागुल, लोहगावरून बोलते मी. एक बचत गट ज्यावेळेस सुरू झाले होते 2002 साली, तर त्यावेळेस आम्ही आमचा बचत गट स्थापन केला, आकांक्षा महिला बचत गट. आणि 2004 सालापासून मी माझ्या व्यवसायाला सुरुवात केली. तर त्यावेळेस यशस्विनी अभियान अंतर्गत आम्ही बचत गटातून पुढे गेलो. आणि तेव्हा नुकतंच बचत गट चालू झाल्यामुळे बरेचसे एक्झिबिशन त्यावेळेस सुरुवात होते. या प्रत्येक ठिकाणी, पंढरपूर असो, मुंबई असो, पुण्यात तर होतेच, सोलापूर असो, प्रत्येक ठिकाणी आम्ही जायचो एक्झिबिशन्समध्ये. तर त्या लोकांशी आम्ही बोलताना आम्हाला असं समजलं की जे मार्केटमध्ये आहे ते जर आपण परत उतरवलं, जसं लोणचं आहे तर आणि मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, तर त्या कंपन्यांचं ज्यावेळेस आपण त्यांच्याबरोबर उतरायला जाऊ किंवा लोकांना दाखवायला जाऊ, तर लोकांच्या डोक्यात एक कंपनीचा ब्रँड हा निर्माण झालेला असतो की आम्हाला ह्याच प्रकारचं पाहिजे. मग असं पाहिलं की लोकांनी आपलं प्रोडक्ट जर आपण खाल्लं तर लोकांना हेल्थला पण चांगलं झालं पाहिजे आणि घरची चव मिळाली पाहिजे. तर त्या उद्देशाने आम्ही कारल्याचं लोणचं, मेथीचं लोणचं हे मार्केटमध्ये उतरवलं. मग मार्केट सर्वे करताना आम्ही असं लक्षात की आपला जो प्रोडक्ट्स आहे ते किराणा माल दुकानात न जाता चांगल्या अशा शॉपिंगमध्ये ठेवलं पाहिजे, जिथे कस्टमर हातामध्ये बॅग घेऊन तो फिरेल आणि प्रत्येक प्रोडक्ट्स चेक केलं जाईल, त्या त्या असं पाहिलं जाईल की कसलं आहे, नवीन नवीन शोधा पाहत राहतात. म्हणजे कसं किराणा मालाचं दुकानवाला दाखवत नाही की आपल्याकडे नवीन प्रोडक्ट्स आले. मग आम्ही ते करण्यासाठी आम्ही पहिलं डोराबजीमध्ये गेलो, तर तिथे काय थोडा वेळ लागला आम्हाला टायअप व्हायला, पण आमचं पहिलं मार्केट आम्हाला डोराबजीमध्ये मिळालं. डोराबजीमध्ये रिपीट ऑर्डर्स आम्हाला यायला लागली. मग त्या त्या दृष्टीने की आपले प्रोडक्ट चांगले आहेत, चांगल्या ठिकाणी जाणारे आहेत. मग आम्ही बिग बाजार, मोर, रिलायन्स अशा अशा वेगवेगळ्या ठिकाणी मॉलमध्ये टायअप केलं. आणि आत्ता जे आहेत आपले प्रोडक्ट्स, मग माझ्या मुली इथे याच्यामध्ये उतरल्यानंतर आता ऑनलाईनमध्ये आम्ही उतरलो आहे. बिग बास्केटला आहे, ग्रोफर्सला आहे, ॲमेझॉनला आहे आणि स्वतंत्र आपली आपली वेबसाईट तिने तयार केली मुलींनी. त्यामुळे पूर्ण भारतभर आपला माल जातो. आता आता गौरी गणपतीचा तर फराळ आपण चालू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये शेवचे प्रकार आहे, चिवडा आहे. चिवडा मार्केटमध्ये मिळतो, पण आपण पातळ पोह्यांचा चिवडा केला की जेणेकरून लोकांना घरची चव मिळेल. आणि गोड शंकरपाळी आहे, खारी शंकरपाळी आहे, चांगल्या तेलामध्ये आपण बनवलं जातं, वन टाईम तेलामध्ये, की जेणेकरून त्याचा रिपीट वास येत नाही. आपला फराळ हा 6-6 महिने टिकतो. सतत मागच्या वर्षी आम्ही जवळजवळ 4-4.25 लाखाचा नुसता फराळाचा सेल आम्ही दिवाळीमध्ये ॲमेझॉनवरती केला होता. म्हणजे चटण्यांची पॅकिंग इथं आपल्याकडे आहे, कारळ्याची आहे, शेंगदाण्याची आहे, परत लसण आपली जवसाची आहे, लसूण खोबऱ्याची आहे. ते आता नवीन पॅकिंग येते हे लसूण खोबऱ्याचं. खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जे यशस्विनी अभियान राबवलं, तर त्यामध्ये माझ्यासारख्या बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना मार्केट म्हणजे एक्झिबिशन्सद्वारे लोक महिला बाहेर पडल्या आणि मार्केट शोधायला लागले. आपण काय बनवतो, आपल्या कलागुणांना ओळखायला लागल्या. आपण जे बनवतो ते प्रोडक्ट्स घरामध्ये बनवत तर सगळ्याच होत्या, पण ते मार्केटमध्ये विकू शकत नव्हत्या. पण त्या एक अभियानामार्फत जे आम्ही बाहेर पडलो, एक्झिबिशन्समध्ये गेलो, मार्केट मिळवलं. मी जे 500 रुपयापासून सुरू केलेली माझं आहे, आज माझा 80 लाखाच्या पुढे टर्नओव्हर गेला. तो त्या अभियानामार्फतच झालेला आहे.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.